मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा युवकांनी लाभ घ्यावा, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे आवाहन. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण आणि नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा युवकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती पत्रकार परिषदेत दिली. या योजनेतून उद्योजक, खाजगी आस्थापना, सेवा क्षेत्र केंद्र आणि राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय आस्थापनांना मनुष्यबळ मिळणार आहे. प्रशिक्षणार्थी बारावी पास असल्यास सहा हजार रुपये, I T I पदविका असल्यास आठ हजार रुपये आणि पदवीधर व पदव्युत्तर पदवी असल्यास दहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन मिळणार असल्याचे सांगितले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यातर्फे योजना राबविण्यात येणार आहे. या योजनेद्वारे जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींना शासकीय तसेच खाजगी आस्थापनांमध्ये सहा महिन्यांसाठी कामाचा प्रत्यक्ष अनुभव घेता येणार आहे. तसेच उद्योजकांना कुशल मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. त्याबरोबरच युवकांना शासनातर्फे बँक खात्यात विद्यावेतन जमा केले जाणार आहे. यासाठी उमेदवार आणि खाजगी तसेच शासकीय आस्थापनांनी रोजगार dot Mahaswayam dot government dot in या वेब पोर्टलवर नोंदणी करावी लागणार असल्याची माहितीही जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी यावेळी दिली.
आस्थापना, त्याचबरोबर शासकीय निमशासकीय संस्था देखील या योजनेमध्ये सहभागी व्हायला त्यांना संधी आहे. जे याच्यामध्ये नोंदणी करतील आणि त्याच्यामध्ये नोंदणी संस्थांनी केल्यानंतर त्यांच्या एकूण सेवा क्षेत्रातले जे काही उद्योग आहेत त्यांच्याकरिता त्यांच्या मंजूर पदाच्या वीस टक्के इतक्या मर्यादेत ते जे बेरोजगार नोंदणी केलेली आहे त्यांच्यापैकीचे उमेदवारांना आपल्याकडे कार्य प्रशिक्षणासाठी सामील करून घेऊ शकतात आणि त्यांच्याकरिताचं जे काही मासिक विद्यावेतन आहे, जसं बारावी पास यांच्याकरिता सहा हजार रुपये, I T I पदविका यांच्यासाठी आठ हजार रुपये आणि जे पदवीधर किंवा पदव्युत्तर आहेत त्यांच्यासाठी दहा हजार रुपये, ही जी काही मासिक विद्यावेतनची रक्कम आहे ही शासनाकडून दिली जाणार आहे. त्यामुळं उद्योजकांना, खाजगी आस्थापनांना याचा कोणताही भार वैयक्तिकरित्या त्यांच्यावरती न येता त्यांना अतिरिक्त मनुष्यबळ त्यांच्या सेवा त्यांना प्राप्त करून घेण्याची मोठी सुवर्ण संधी आहे. म्हणजे शासन पैसे देत आहे, आणि त्यांना त्यांच्या सेवा त्यांना घेऊन त्यांना प्रशिक्षण वगैरे द्यायचं. हे जवळपास सहा महिन्याच्या कालावधीकरिता शासन हे विद्यावेतन देणार आहे. त्यामुळे आपल्या मार्फत मी सर्व जिल्ह्यातील सर्व उद्योजक, आस्थापना, मग त्यामध्ये पतसंस्था असतील, बँक्स असतील किंवा अन्य कोणतेही जे काही आस्थापना आहेत त्यांनी त्या पोर्टलवरती जाऊन रजिस्ट्रेशन करावं आणि ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याच पोर्टलवरती जे काही बेरोजगार युवकांची जी नोंदणी झालेली आहे त्यांच्यामधून आवश्यकतेनुरूप तितक्या संख्येचे, मर्यादित संख्येचे वीस टक्केच्या मर्यादेत ते उमेदवार अर्ज त्यांच्याकडून प्राप्त करून घेऊन त्यांना थेट आपल्याकडे आपल्या आस्थापनेवरती कार्य प्रशिक्षणासाठी नेमणूक करू शकतात. त्यामुळे एका बाजूला विद्यार्थ्यांना देखील एक चांगली संधी आहे जे बेरोजगार आहेत त्यांना, आणि दुसऱ्या बाजूला आस्थापनांना देखील स्वतःच्या खिशातला एक पैसाही न घालता हे शासनाच्या निधीतून त्यांना हे अतिरिक्त हे होणार आहे.